बऱ्याच दिवसांनी मी कोकणात चाललोय. ट्रेन लेट होती. माझा सगळा दिवस प्रवासातच गेला. पोचायला उशीर झाला. माझा मुक्काम कोकणाई ॲग्रो टुरिझममध्ये आहे. Pradnya आणि Omkar Gaonkar ही भावंड कोकणाई चालवतात. दुसऱ्या दिवशी आम्ही फिरायला बाहेर पडलो. इथे जवळच यांचं खूप जुनं मातीचं घर आहे. त्या घराचं आणि एकत्र कुटुंबाचा दिनक्रम कसा असतो याचं मला A S M R shoot करायचं होतं. त्यासाठी मी इथे आलोय. शेत बघायला निघालो. वाटेतल्या ओहोळातून शेतात गेलो. ही ट्रिप गेल्या वर्षी गणपतीनंतर केली होती. पाऊस थोडा कमी झाला होता. ओहळाचं पाणी उतरलं होतं. नुकतंच त्यांनी शेततळं बांधलंय. त्यात ते मत्स्यशेती करतात.
ते झालंय खाणं घेऊन.
मरेल व्हरायटी आहे, मराठीमध्ये मरळ बोलतात. पाठी पाठी येणार बघ फॉलो.
शपथ. हॅलो, जेवायलाच आले सगळे.
तो केवढा मोठा आहे बघ मरळ. आता इंग्लिशमध्ये बॅक टेल बोलतात.
Pradnya ने माशांना चारही बाजूने खायला घातलं.
असं बसला ना सेफ्टी घेतो.
ओके.
त्यानंतर आम्ही पारपोलीला गेलो. आंबोलीच्या पायथ्याशी असलेलं पारपोली हे फुलपाखरांचं गाव म्हणून ओळखलं जातं. Pradnya आणि ओंकारचा फुलपाखरू एक्सपर्ट मित्र अभिषेक आमच्याबरोबर आला होता. महाराष्ट्रातल्या फुलपाखरांच्या एकशे पंचवीसहून जास्त प्रजाती या गावात बघायला मिळतात. या संपूर्ण ट्रेलमध्ये तीन तासात आम्ही पंचेचाळीसहून जास्त प्रजाती पाहिल्या. खूप सहज आढळणारं common crow, blue tiger, glassy tiger, monkey puzzle, महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू blue mormon, grey count, water snow flat, टाचणी अशी बरीच फुलपाखरं बघितली. आपल्या अवतीभोवती खूप सारी सुंदर फुलपाखरं भिरभिरताना किती हलकं हलकं वाटतं याचा सुखद अनुभव आला.
बटरफ्लाय बटरफ्लाय म्हणजे
सुप्रभात. मी कोकणात आलोय आणि बरेच दिवस इथे राहतोय कोकणाईमध्ये. आणि आज मी चाललोय आचऱ्याला कांदळवन सफारी मॅनग्रूव्ज बघायला.
हॅलो.
हॅलो.
सांगा काय प्लॅन?
सो आज आपण जाणार आहोत बॅकवॉटर सफारीला, आचऱ्याला. आणि त्याच्यानंतर अं, वातावरण सगळं मस्त असलं आज तर रापण बघायची.
तीनपैकी एक कुठच्या तरी बीचवरती आज रापण असणार आहे. मग ती आपण दुपारनंतर ती रापण कव्हर करणार आहोत आणि मग त्याच्यातले काय काय मासे मिळतात, काय मिळतात ते आपण नंतर बघूयाच बीचवरती.
आणि खाऊया.
हां, आणि शिजवून खाऊया तिथे.
<laughs> आणि काय?
<laughs>
कांदळवन सफारीला पोहोचलो. चला.
इकडे नाही, ह्याला मालवण साईडला वगैरे असेल का? वातावरण कसं आहे आजचं?
बरं आहे, पण ते हा मालवण तालुका आपण बोटीत बसलो तो तिकडे गेला की देवगड तालुका.
अच्छा
त्या खाडीमुळे दोन तालुक्यांचं विभाजन झालेलं आहे. आणि आम्ही राहतो तो ॲक्च्युली आयलँड आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली एक छोटंसं पूल झालं. त्याच्यापूर्वी इथल्या लोकांचं सगळा लाकडाच्या होड्या होत्या, त्याने प्रवास होत होता.
अच्छा
मग आम्ही जेव्हा स्वतः शाळेत जायचो तेव्हा मालवणी भाषेत हौर, पुराला हौर म्हणतात. हौर इलो आम्ही शाळेत जाऊ का नाही, म्हणजे पूर आला की शाळेला सुट्टी. विनाकारण पण जाऊन जाऊन सांगायचं हौर आलाय आम्ही शाळेत येऊ का नाही. शाळा आचऱ्याला होती, इथून साधारण एक तीन तीन एक किलोमीटर.
अच्छा. हां, पण
पण ते लाकडाचे होडे होते, त्यांनी सगळं लोकांचा दैनंदिन व्यवहार सगळा लाकडाच्या होड्याने. चार हे भेटच आहे. पंच्याऐंशीच्या नंतर हे पूल झालं आहे. तर बिया आहे त्यांच्या या, त्याची रचना निसर्गाने अशी केली की खालून टोकदार आहे, जमिनीत पडली खाली चिखलात रुतते आणि परत झाड तयार होतं.
बरोबर पक्षी निरीक्षक चैतन्य होता.
हा,
काय आहे?
सँडपायपर बघ समोर.
सँड पायपर तूच पकडून तिथे लाकडावरती मस्त बसले, पर्च मस्त आहे त्याची.
हा इथे बसलाय, जो ह्या व्हिडिओत दिसत नाही. सो आता ह्या कॅमेऱ्यात जो फोटो येईल तो बघायला मिळेल. काय Pradnya?
आशा आहे की येऊ दे चांगला फोटो.
या सफरीवर असताना पांढऱ्या पोटाचा समुद्री गरुड असे काही पक्षी दिसले.
नमस्कार, मी वाडेकर काका कांदळवन सफारी आणि आप आता आलो आहे आपण आचऱ्याच्या मँग्रुजमध्ये आणि आपल्याबरोबर आहेत ते स्वप्नील पवार सर, जे ठाण्यावरून आले. याला पर्यावरणाची फार आवड आहे. मालवण आचरा कॉन्झर्वेशन याला अनुसरून आता ही झाडं आहेत, ही रायझोफोरा अपिक्युलेटा किंवा कांदळ ही अन्य झाडांच्या तुलनेने सहा पट जास्त कार्बन डायऑक्साईड वायू स्वतः शोषून घेतात. जसं जगाचं फुफ्फुस ॲमेझॉन आहे, मुंबईचं आरे, तसं सिंधुदुर्ग जिल्ह्याचे हे फुफ्फुस आहे.
वाडेकर काकांचा कांदळवनाचा अभ्यास आणि ते टिकवण्यासाठीची कळकळ जाणवली.
नाही जात इथे इकडं पाहिजे.
कांदळवन किंवा खारफुटी पर्यावरणाचा समतोल राखण्याचं खूप महत्त्वाचं काम करतं. या वनस्पती किनाऱ्याची धूप थांबवतात, तिथल्या जीवसृष्टीचं रक्षण करतात. आचऱ्याचं कांदळवन सिंधुदुर्गाचं फुफ्फुस म्हणून ओळखलं जातं. बोटीतून फिरताना लाटांचा हलका आवाज येत होता. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघत आम्ही निवांत फिरत होतो. कांदळवन म्हणजे तरंगणारं जंगलच. त्याची भव्यता कदाचित उंचीत नसेल, पण व्याप्ती किनाराभर पसरलेली आहे. जंगलातून बोटीने फिरताना ती कळत गेली. तरंगणारं घनदाट जंगल मनाला शांतता देऊन गेलं.
इस्रायलमध्ये फक्त शंभर नाही तर दीडशे मिलीमीटर पाऊस पडून ती जगातली एक नंबरची शेती करून स्वतःला पाणी वापरून पाण्याची निर्यात करतात. नाही, आपलं सगळं पाणी या खाड्यांवाटे अरबी समुद्रात वाहून जाते. आपले धावते पाणी चालते केले पाहिजे, चालते पाणी थांबते केले पाहिजे, थांबते पाणी रांगते केले पाहिजे, रांगते पाणी जमिनीत जिरते केले पाहिजे. हाच एक जलसंवर्धनाचा साधा आणि सोपा उपाय. पर्यावरणाच्या मदतीसाठी मँग्रोव्हमधल्या किंवा रायझोफोरा या जातीची काही रोपं आम्ही काढली आहेत. त्याच्याशिवाय वड, पिंपळ, रुंबळ अशी पण औदुंबर अशी पण झाडं झाडांची रोपं केली आहेत. एक मोठा वडाचं झाड असलं तर तासाला सातशे पन्नास किलो ऑक्सिजन होतो. आणि ही ज्यांना लावायची इच्छा असेल त्यांना पर्यावरणाच्या मदतीचा म्हणजे पर्यावरणातील आपला खारीचा वाटा उचलण्यासाठी ही झाडं सगळी आम्ही मोफत देतो आहे. ज्यांना लावायची इच्छा असेल त्यांना ती मोफत देतो आहे रोपं. हे गुलबक्षी हे घड्याळ आहे इथले लोकांचे. साधारण ही पाच साडेपाचच्या मनानंच फुलं उगवतात. की मग ही अमुक एवढे वाजले असे लोक ठरवतात. गुल गुल गुलबक्षी किंवा गुलगुशीन म्हणतात त्यांना.
बर, संध्याकाळी पाच साडेपाचला उमलतात.
साडेपाच हो हो कळे ह्याच्यातून असे फुल येणार.
हां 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 हां
मग हे झालं की ते टायमिंग ठरवायचं. पूर्वी घड्याळ नव्हते, याच्यावर असंच लोकांवर लोकांचं टायमिंग होतं.
हे असे शिंपले असतात माराई म्हणून मँग्रोजमध्ये.
माराई
खायला पण याची मास्टर मोठी असतात आतमध्ये. एक दोन कापून त्याची भाजी वगैरे करतात कांदा टमॅटो घालून.
हां हां
हो हो, टेस्टी लागते ते.
अच्छा, टेस्टी लागत असेल. काय काय मासे खाता इथे?
इथे सुळा, चटका, बांगडा, सुरमई, पापलेट.
आम्ही आज जंगलात आलो आहे आणि आता पानं तोडून बसणार आहे त्याच्यावर आणि नाश्ता करणार आहे.
आज आम्ही म्हणजे घरात कसं असतं सगळं ते सगळं म्हणजे हां, काका आणि काकींचा सगळा दिनक्रम कव्हर करतोय.
काकांचा आणि दिनक्रम, एका काकांचा दिनक्रम कव्हर करणार आज.
मग त्याच्यात सकाळी उठल्यापासून म्हणजे भाकरी भाजणं असू दे नाश्त्याला, मग त्याच्यानंतर देवपूजा, आणि आता आम्ही काकांबरोबर सगळी गुरं घेऊन आलोय माळावरती आणि ते शूट करणार आहोत. आणि आता आम्ही नाश्ता करतोय.
काय नाश्त्याला?
नाश्त्याला भाकरी आणि भाजी.
वा, घ्या बरं, भूक लागली.
<laughs> हम्म, सो भाकरी आहे तांदळाची आणि बटाट्याची भाजी आहे.
वा, वनभोजन.
हम्म. भारीच वाटतंय रे. Light green, dark green, blue.
भाकरी याच्यात ठेव.
भाकरी याच्यात ठेवूयात. हम्म.
वा. सफारीनंतर आम्ही मालवण किनाऱ्यावर रापण बघायला गेलो. मी मासेमारीसाठी समुद्रात चाललेल्या बोटीत बसलो. माझी खूप वर्षांपासूनची रापण बघण्याची इच्छा होती. कमाल अनुभव होता. या सगळ्याचं मस्त शूटिंग केलं. त्याचा वेगळा व्हिडिओ होईलच. रापणात पकडलेले मासे घेऊन परतलो. पाच दिवस मी इथे राहिलो कोकणाईमध्ये आणि धमाल केली आम्ही. आणि खूप काय काय बघितलं, पक्षी बघितले, फुलपाखरं बघितली, रापण शूट केलं, इकडचं जुनं घर कौलारू घर यांचं ते शूट केलं आणि खूप डेटा घेऊन चाललो आहे. तर होपफुली लवकर एडिट होईल आणि सगळं बघायला मिळेल. आणि एवढी सगळी मेहनत करणारे चेहरे बघूया आपण. तर प्र Pradnya आणि ओंकार गुणी पोरं आहेत, खूप मेहनतीने हा प्रोजेक्ट चालवत आहेत कोकणाई. सो या सगळ्यांनी इथे हा छान बंगला आहे, वरती दोन रूम्स आहेत, खाली एक रूम आहे. हे सगळं अनुभवण्यासाठी तुम्ही सुद्धा कोकणाईला जरूर भेट द्या. सप्टेंबर महिना जवळ यायला लागलाय. आपल्या कझाकिस्तान टूरच्या काही सीट शिल्लक राहिल्यात. लवकरात लवकर टूर बुक करा आणि Raanvata इंटरनॅशनल बरोबर कझाकिस्तानचा ऑटम अनुभवायला नक्की या.